अंतिम निवाडा नुकसान भरपाई आदेश हर्जाना अवॉर्ड. नमस्कार मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आज अभ्यासासाठी दोन निवाडे घेऊन आलेलो आहे. अनुक्रमांक 1 ते 25 उभे लिहून काढा, त्यासमोरचे घटक लिहून काढा, त्यासमोरचे आत्ता ह्या अवॉर्डमधले आकडे लिहा, आणखीन पुढं एक अवॉर्ड टाकलेला आहे त्याचे आकडे लिहा आणि आपल्या परिक्षेत्रामध्ये ग्रामपंचायत असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, जेथून कुठून इत्यंभूत माहिती आपणास मिळवता येईल ती माहिती मिळवून आपले स्वतःचे रखाने भरून गोळाबेरीज जमते का पहा. बाकी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, शेअर, कमेंट आणि जॉईन करा. इथं व्हॉट्सअप नंबर सांगत नाही, जे काही आपलं डिस्कशन असेल या संदर्भातलं ते आपण कमेंटमध्ये करूयात कंटिन्यू. ठीक आहे, थोडंसं धक्कादायक वाटू शकतं.